nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. राज्यात सर्वत्र 12वीची परीक्षा कालपासून सुरू झाली असून शिक्षण विभाग कॉपीमुक्त अभियान राबवत आहे. मात्र बुलडाणा जिल्ह्यातील साखरखेर्डा येथील SES कनिष्ठ महाविद्यालयाच्या केंद्रात 12वीची परीक्षा CCTV कॅमेऱ्याची निगराणीमध्ये आणि पोलिसांच्या बंदोबस्तात सुरू असताना मात्र परीक्षा केंद्राच्या बाहेर कॉपी पुरवण्यासाठी जमलेल्या पालक मित्र यांची एकच गर्दी दिसून आली. नव्हे तर विद्यार्थ्यांना खिडकीतून कॉपी पुरवण्यासाठी पालकांची मोठी धडपडही दिसून आली आहे. केंद्राबाहेर पोलिसांचा बंदोबस्त असतानाही केंद्रातील विद्यार्थ्यांना कॉपी पुरवत असल्याचं कॅमेऱ्यात दिसून आलंय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.